नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घंगुर्डे. मीडियानं दिलेली कोणतीही बातमी ही आता पडताळून पाहिली पाहिजे अशी वेळ आलेली आहे. विशेषतः त्यांनी जर एखाद्या नेत्याचा वक्तव्याची बातमी ही जर दिली असेल तर ते वक्तव्य काय आहे हे मुळातून ऐकण्याची गरज निर्माण झालेली आहे. हे म्हणण्याचं कारण आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांचं काल नागपूरमध्ये एक भाषण झालेलं आहे. भाषणाचा प्रसंग होता संघातले पहिल्या पिढीतले प्रचारक मोरोपंत पिंगळे यांच्यावर लिहिलेल्या एका पुस्तकाचं नागपूरमध्ये झालेलं प्रकाशन. त्यावेळेला केलेल्या भाषणामध्ये सत्तावीस मिनिटाचं ते भाषण आहे. मोरोपंतांबद्दल खूप गौरवोद्गार त्यांनी काढलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी पूर्वी वृंदावन इथे झालेल्या एका बैठकीचा उल्लेख केला आहे. त्यावेळेला मोरोपंतांच्या वयाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून त्यांचं शाल देऊन अभिनंदन करण्यात आलं, शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगाचा त्यांनी उल्लेख केला आणि मग मोरोपंतांना बोलण्याचा आग्रह केला गेला. आधी ते म्हणाले कशाला बोलायला पाहिजे, मग फारच आग्रह झाला आणि बोलायला उभे राहिले. आणि ज्यांनी मोरोपंत पिंगळ्यांचं भाषण ऐकलं असेल त्यांच्या भाषणाची खुसखुशीत शैली ही त्यांना परिचित असेल. त्यांच्या भाषणामध्ये हास्याचे फवारे हे श्रोत्यांमधनं उडायचे, असं खुसखुशीत भाषण त्यांचं असायचं. आणि हे मोरोपंतांनाही माहिती होतं आणि त्यामुळे त्यांनी म्हणताना असं म्हटलं की मी भाषण करायला उभं राहिलो की लोक हसायला लागतात, मी काही बोललो नाही तरी हसतात, मला कोणी सिरियसली गांभीर्यानं घेतच नाही, मी मेलो तरी लोक हे खरंच गेलेत का असं दगड मारून बघतील असं त्यांनी मजेमध्ये म्हटलं, हलक्या फुलक्या शैलीमध्ये. त्यांनी पुढे असं म्हटलं की आपल्याला पंच्याहत्तराव्या वर्षी शाल पांघरली याचा अर्थ आता आपण बाजूला व्हावं असा आहे.
आणि त्यामुळे मग मोहनजी भागवत पुढे असं म्हणाले की त्यांना गौरव केलेला फारसं रुचत नसे आणि म्हणून आपल्या खुशखुशीत खुमासदार शैलीमध्ये केलेला गौरव आपल्या अंगाला चिकटू नये म्हणून ते या पद्धतीने हलकं फुलकं बोलून तो गौरव आपल्या अंगाला चिकटणार नाही याची काळजी घेत असत. झालं, मीडियाला मिळालं खाद्य, मीडियाने त्याचे अर्थ लावायला सुरुवात केले. कोणीतरी असं म्हटलं की मोरोपंत मोहनराव भागवतांनी निवृत्त होत असल्याचे संकेत दिले. दुसऱ्या एका मीडियानं असं म्हटलं की मोहनराव भागवतांनी नरेंद्र मोदींना इशारा दिला, तुमची पंच्याहत्तर वर्ष आता होत आहेत वयाची म्हणून. असे अर्थ मीडियानं लावायला सुरुवात केली. अर्थ लावायची जबाबदारी मीडियाला कोणी दिली? आणि मग अनेक स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे, ज्यांच्या बाबतीत चहापेक्षा किटली गरम असं म्हणता येईल, असे उथळ मेंदूचे काही लोक, ज्यांना असं वाटतं की आपण मोहनराव भागवतांपेक्षा आणि संघापेक्षा जास्त हिंदुत्ववादी आहोत, हे हिंदुत्वाच्या कार्यात काही करत नाहीत बरं का यातले बरेचसे लोक, नुसतंच फेसबुकवर पोस्ट टाकत राहायचं एवढंच त्यांचं काम, त्यांना संघाच्या कामाशी काही देणं घेणं सुद्धा नाही. पण उगाचच मग मोहनराव आता निवृत्त होत आहेत ही फार चांगली गोष्ट झाली. कोणी विचारलंय तुम्हाला? संघाच्या स्वयंसेवकांचा मोहनरावांवर विश्वास आहे पूर्ण. बरं, हे असं पहिल्यांदा नाही झालेलं. मागे एकदा मोहनरावांनी एका पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळेला असं म्हटलं की समाजानं एका विशिष्ट वर्गावर अस्पृश्यतेसारखा अन्याय शेकडो वर्ष केला, आता समाजानं त्याचं प्रायश्चित्त घेतलं पाहिजे. तर मुंबईचं सुप्रसिद्ध वर्तमानपत्र लोकसत्ता यांनी ब्राह्मणांनी प्रायश्चित्त घेतलं पाहिजे अशी बातमी दिली. झालं, अनेकांच्या पोटामध्ये कळवळायला लागलं. मोहनरावांनी भागवतांविषयी असं कसं म्हटलं, भागवतांनी ब्राह्मणांविषयी असं कसं म्हटलं वगैरे वगैरे. नंतर कळलं, त्याची जेव्हा क्लिपिंग आली त्या संपूर्ण भाषणात ब्राह्मण या शब्दाचा उल्लेखच नाही. त्यानंतर मागच्या वर्षी नागपूरच्या संघशिक्षा वर्गाच्या समारोप प्रसंगी जे समारोपाचं भाषण, प्रकट भाषण मोहनराव भागवतांचं झालं, त्या भाषणामध्ये त्यांनी सुरुवातीला मोदींच्या नऊ वर्षाच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीचा गौरवपूर्ण उल्लेख केलेला आहे. मणिपूरमध्ये नऊ वर्ष शांतता नांदत होती मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर, असाही त्यांनी उल्लेख केलाय. आणि नंतर त्यांनी असं म्हटलं की मागच्या वर्षी तिथे उपद्रव झाला किंवा घडवला गेला, आणि पुढे त्यांचं वाक्य आहे मणिपूरकडे लक्ष दिलं पाहिजे. आता मणिपूरकडे लक्ष दिलं पाहिजे याचा अर्थ संघाने, स्वयंसेवकांनी, संपूर्ण जनतेनं लक्ष दिलं पाहिजे. पण लोकांना त्याच्यामध्ये देखील मोदींना कानपिचक्या दिल्या, हे कुठे सापडलं देव जाणे. त्यांनी मोदींच्या राज्यामध्ये तिथे दहशतवाद संपला हे म्हटलं, नऊ वर्षाच्या दहा वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीचं कौतुक केलं आणि भाषण मात्र मोदींना कानपिचक्या दिल्या, मोदींना घरचा आहेर, झाली सुरुवात. त्यानंतर एका भाषणामध्ये पुन्हा समाजातील अस्पृश्यता, जातीवाद यावर बोलताना ते असं म्हणाले की पंडितांनी या जगामध्ये जाती, समाजात जाती निर्माण केल्या, देवानं नाही केल्या. एका वर्तमानपत्रानं पंडितांनी केलं हे जे मोहनजी म्हणाले त्याऐवजी ब्राह्मणांनी जाती निर्माण केल्या असं मोहनराव भागवत म्हणाले असं छापलं. त्यांनी जर पंडित हा शब्द वापरलाय तर बातमी देताना बातमीदारानं, वर्तमानपत्रानं पंडित हा शब्दच दिला पाहिजे. हा संकेत आहे, पण हा संकेत पाळला नाही. त्यामुळे लक्षात येतं ते असं येतं की एकीकडे संघ हा ब्राह्मणांचा आहे, उच्चवर्णीयांचा आहे असं बहुजन समाजामध्ये प्रचार करायचा, आणि दुसरीकडे मोहनराव भागवत हे हिंदुत्वालाच अपायकारक कसं बोलतात, उच्चवर्णीयांना ब्राह्मणांनाच अपायकारक कसं बोलतात, अशा प्रकारच्या खोडसाळ बातम्या द्यायच्या आणि संघाला सगळ्याच समाजापासून कसं दूर करण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळेच मी सुरुवातीला असं म्हटलं की जेव्हा मीडिया एखादी बातमी देते, विशेषतः एखाद्या नेत्याच्या वक्तव्याची बातमी देते, तेव्हा ते वक्तव्य मुळातनं ऐकलं पाहिजे, अशी स्थिती आत्ता आहे. आणि हे कालचं झालेलं भाषण देखील तसंच आहे. ते म्हणाले काय, त्याचे अन्वयार्थ लावले काय, आणि जर पंच्याहत्तर वर्षाच्या संकेतच असेल तर मग अनेक असे राजकीय पक्ष आहेत की ज्यांचा नेते हे पंच्याहत्तर पक्षापेक्षा कितीतरी मोठे आहेत.
खडगेंचं वय किती आहे हो? मग त्याबद्दल काय नाही पंच्याहत्तर वर्ष? सोनिया गांधींचं वय देखील ऐंशी पेक्षा अधिक आहे, मग त्याबद्दल पंच्याहत्तर वर्ष का नाही? महाराष्ट्रातले अत्यंत प्रसिद्ध जुने नेते शरदराव पवार यांचं वय ऐंशी पेक्षा जास्त आहे, मग हे त्यांना का नाही लागू? असे अनेक नेत्यांची नावं घेता येतील. आणि दहा वर्षापूर्वी जेव्हा अडवाणींना मार्गदर्शक मंडळामध्ये घेतलं तेव्हा याच मीडियानं आरडाओरडा केला होता की अडवाणींना पंतप्रधान न करता मोदींनी अडवाणींना बाजूला सारलं. त्यावेळेला अडवाणींचं वय पंच्याऐंशी पेक्षा जास्त होतं. मोदींनी मात्र पंच्याहत्तराव्या वर्षी रिटायर व्हायला पाहिजे हा सूर लावला जातोय. का मोदी तुम्हाला अडचणीचे वाटतात म्हणून? आणि संघाने हा संकेत पाळलेला आहे. वृद्धापकाळ आल्यानंतर बाळासाहेब देवरसांनी सरसंघचालक पद सोडलं. राजेंद्र सिंग हे सरसंघचालक होते, त्यांनी सोडलं. सुदर्शनजींनी सोडलं. मागच्या वर्षीपर्यंत संघाचे सरसंघ सरकार्यवाह असलेले भैयाजी जोशी जेव्हा पंच्याहत्तर वर्षाचे झाले त्यांनी स्वतःला जबाबदारीतनं मोकळं केलं. संघानं आणि संघातले देशभरातले कार्यकर्ते पंच्याहत्तर वर्ष झाली की कोणतीही जबाबदारी पद घेत नाही हे संघानं पाळलेलं आहे. पण हे दिसत नाही. आणि बाकीचे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे होऊन गेले तरी आपापल्या पदांवर असलेले राजकीय नेते अन्यान्य पक्षात आहेत हे विसरतात आणि मोदींना वयाची आठवण करून देतात हे मीडियावाले. त्यामुळे मीडियाने दिलेली बातमी ही मुळातनं काय आहे हे पाहण्याची गरज आहे. आणि मग मुळातली बातमी पाहून मीडिया काय अन्वयार्थ लावतो, मुळातलं भाषण न ऐकता मीडियाने लावलेला अन्वयार्थ पाहणं हे सध्याच्या परिस्थितीत खूपच धोक्याचं आहे. धन्यवाद.